शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्त, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू, शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू. अरे कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही. कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू, शेतकऱ्यांसाठी स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू, शेतकऱ्यांच्या दुधाला, म्हशीच्या दुधाला 50 रुपयापेक्षा भाव, गाईच्या दुधाला 50 रुपयापेक्षा जास्तीचा भाव.
हमी भाव, हमी भाव, शेतकऱ्यांना कर्ज,
हमी भाव, शेतकऱ्यांना हमी भाव, बळीराजाला न्याय, बळीराजाला न्याय. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू, बळीराजाची पेन्शन योजना लागू, बळीराजाची पेन्शन योजना लागू, राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, संपूर्ण कर्जमुक्ती, बळीराजा
शेतकऱ्यांना 100% कर्जमुक्ती, निवृत्त शेतकऱ्यांना निवृत्ती वेतन, 60 वर्षावरील शेतकऱ्यांना निवृत्ती वेतन, दुधाचे भाव 50 रुपयापेक्षा जास्त लिटरने, दुधाला भाव 50 रुपयापेक्षा जास्त लिटरने, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा, लागू करा,
स्वामीनाथन शिफारशी लागू करा, लागू करा, स्वामीनाथन शिफारशी लागू करा.
लागू करा, लागू करा,
शेतकऱ्यांच्या तृणधान्याला भाव, शेतकऱ्यांच्या गाई दुभत्याला भाव, शेतकऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन, शेतकऱ्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण, सक्षमी शेतकरी झालाच पाहिजे.
बस रे भाऊ.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांना हमी भाव,
झाला का सगळ्यांचं?
म्हशीच्या दुधाला 60 रुपये प्रति लिटरचा भाव, गायच्या दुधाला 50 रुपये प्रति लिटरचा भाव, शेती मालाला हमी भाव.
अरे काय केव्हा काय करू? बाकी तुमचं?
शेती शेतकरी संपावर जातो ही संकल्पनाच मनाला वेदना देणारी आहे. जो बळीराजा एका दाण्याचे 1000 दाणे करतो त्या शेतकऱ्याला संपावर जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये गेल्या 15-20 वर्षापासून हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. सरकार लक्ष देत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्येवर सन्मानजनक तोडगा निघत नाही. शेतकऱ्यांना कर्ज पुरवणाऱ्या विकास बँकांसारख्या बँकांना टाळं लावलं जातं. शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये कर्ज उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांना ज्या राष्ट्रीयकृत बँका कर्ज देतात त्या ऑगस्ट एंड नंतर देतात. शेतकऱ्यांना, निवृत्त शेतकऱ्यांना 3000 रुपयाचं पेन्शन योजना लागू केली पाहिजे, ती योजना मिळत नाही. शेतकऱ्यांसाठी आत्मक्लेश करणाऱ्या नेते आंदोलन करतात, रस्त्यावर येतात, त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली जात नाही. अशा गंभीर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या पोटाच्या मुलाप्रमाणे वाढवलेला भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, दूध असेल, हे रस्त्यावर आता फेकायला सुरुवात केलेली आहे. ही अत्यंत चिंताजनक आणि शेतकऱ्याच्या एकूणच जीवनाला, त्याच्या कर्तृत्वाला काळीमा फासणारी घटना आहे. शासन राज्यकर्त्यांनी एक प्रकारचा दिलासा देण्याची गरज असताना आज राज्यामध्ये शेतकरी रस्त्यावर उतरले, दुधाची नासाडी करतायत, भाजीपाला फेकतायत. ज्या वेळेला शेतकऱ्यांना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो पिकवले, कांदा पिकवला, या कांद्याला टोमॅटोला त्याच्या उत्पादनापेक्षा भाव मिळत नाही. अशा वेळेला शेतकऱ्यांना रस्त्यावर येऊन हजारो टन माल ज्यावेळेला फेकून द्यावा लागतो त्यावेळेला उद्रेकाने आज भाव असताना देखील शेतकऱ्याला आपला कांदा असेल, बटाटा असेल, भाजीपाला असेल हा रस्त्यावर फेकावा लागतोय. शेतकरी संपावर उतरलेले ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून राज्यातले शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी घंटानाद आंदोलन आणि या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आम्ही निदर्शनं केलेली आहेत. शेतकऱ्यांनी संप 7 दिवसामध्ये मागे घ्यावा, अन्नधान्याची नासाडी न करता गोरगरिबांना वाटावा ही आमची सुद्धा मागणी आहे. कारण यंदा चांगला पावसाळा आणि शेतकरी जर वर्षभर संपावर गेला तर ज्या वर्षी चांगला पाऊस आहे त्या वर्षी शेतकऱ्यांना चांगला हमी पीक येण्याची शक्यता असताना शेतकऱ्यांनी या संपातनं 7 जून नंतर पुन्हा शेतावर जावं. आणि शासनाने, देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत की आम्ही निश्चित स्वरूपामध्ये शेतकऱ्यांना न्याय देणार आहोत, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये सन्मानजनक तोडगा काढावा. आज शिवसेना कर्जमुक्तीचे फॉर्म भरून घेते, स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरलेली आहे, राज्यभरातले शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आंदोलन पुन्हा एका पक्षाचं नाही, हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या जीवावर मुंबईतलं सरकार बसलेलं आहे आणि त्याचे प्रतिनिधी प्रधान त्याचे मुख्य हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आणि त्यांनी कुठलाही आकस न ठेवता तातडीने शेतकऱ्यांना 100% कर्जमुक्त करावं. शेतकऱ्यांचा दुधाचा जो भाव असेल, आज ढेपचं पोतं 1400-1500 रुपयाला मिळतं, म्हशीचा 1 लाख रुपयापर्यंत चांगली म्हैस मिळते. आज.